आणि एका क्लिकवर हे.
शेतकऱ्यांनो, बँकेचे खाते नक्की चेक करा, कारण की आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने मिळून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा केली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पी एम किसान योजना या दोन्ही योजनांचे मिळून आता चार हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता ही रक्कम कधी जमा होणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि सर्वात आधी पैसे खात्यावरती जमा झाले पाहिजे याकरिता तुम्हाला कोणते कामे करावे लागणार, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार, सर्व काही माहिती आपण या ठिकाणी आता व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच की तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा बावीसवा हप्ता नेमका कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची ए टू झेड माहिती आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये दिले जात आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले आहे की राज्याचे सहा हजार रुपये आणि केंद्राचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये दरवर्षी शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. आता सणासुदीच्या काळामध्ये त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबांना या हप्त्याचा थेट लाभ आता या ठिकाणी मिळणार आहे. आणि यावेळेस आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब अशी आहे की नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये असे मिळून आता एकूण शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्णपणे चार हजार रुपये जमा करण्याची तयारी ही सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आली असून आता डीबीटीच्या माध्यमातून ही सर्व रक्कम तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहे. डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की डीबीटी या प्रणालीच्या माध्यमातून आता ही सर्व रक्कम पाठवली जाणार असल्यामुळे यामुळे मध्यस्थांची गरज उरणार नाही. म्हणजेच की सरकारने पैसे वाटप सुरू केले, एकदा सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यासाठी बटन दाबलं की लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पैसे मिळण्यासाठी विलंब होणार नाही. शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता अनेकांना प्रश्न पडला होता की डिसेंबर महिन्यामध्ये पैसे येणार होते, मग उशीर का झाला? तर त्याचं मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी निवडणुका सुरू होत्या, आचारसंहिता असेल, आचारसंहितेच्या नियमामुळे सरकारला हप्ता वितरित करता आलेला नव्हता आणि या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी देखील असतील. म्हणजेच की काही तांत्रिक अडचणीमुळे आणि आचारसंहितेमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा होऊ शकलेला नव्हता. परंतु आता या ठिकाणी सरकारला देखील हप्ता वाटप करण्यासाठी थोडाफार उशीर झाला असला तरी अखेरकार सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली असून आता डीबीटीचं बटन दबलं की लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आणि फक्त नमो शेतकरी योजनेचा हप्ता नव्हे तर तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा देखील हप्ता आता जमा होणार आहे. आनंदाची बाब म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये अशा पद्धतीने एकूण चार हजार रुपये आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. आणि फक्त हे चार हजार रुपयेच नाही तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे आणि ज्यांचे नुकसान झाले आहे तर अशा शेतकऱ्यांना सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा देखील आता देण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही देखील खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरला असेल आणि तुमचे देखील नुकसान झालेले असेल तर आता तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम देखील या ठिकाणी जमा होणार आहे. आणि सध्या जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम देखील वाटप करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की राज्यातील शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले आहेत. आता सरकारच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप केले जमा म्हणजेच की वाटप केले जाणार, तर बघा आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा देखील प्रश्न आहे की सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार. तर बघा राज्य सरकारने पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू केल्यानंतर राज्यातील सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असतात, परंतु बँकेच्या स्थितीनुसार एक ते दोन दिवस पैसे जमा होण्यासाठी उशीर लागू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. जर सरकारने पैसे वाटप सुरू केल्यानंतर पहिल्या दिवशी तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर दुसऱ्या दिवशी होतील, जर दुसऱ्या दिवशी झाले नाही तर तिसऱ्या दिवशी शंभर टक्के होतील. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त नमो शेतकरी योजनेचा हप्ता नव्हे तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे किती दोन हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान योजनेच्या बावीसव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये, त्यानंतर पीक विम्याचे किती तर सतरा हजार रुपये जमा होणार आहेत. आणि तसेच सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम देखील वाटप करण्यामध्ये येत आहे. आता समोर आलेल्या आकडेवारीनुसार राज्यातील साधारणतः ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली असून आता पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांना म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर साधारणतः तीन ते चार योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे वाटप करण्यामध्ये येत आहेत. कोणकोणत्या योजनांचे पैसे तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार, तर बघा पहिली जी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजेच की नमो शेतकरी योजना. आता नमो शेतकरी योजनेचा जर विचार केला तर नमो शेतकरी योजनेचे तुमच्या खात्यावरती जमा होणार एकूण दोन हजार रुपये, म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे या ठिकाणी दोन हजार रुपये तुमच्या खात्यावरती आता येणार आहेत. त्यानंतर पी एम किसान योजनेच्या बावीसव्या हप्त्याचे किती दोन हजार रुपये. आता या दोन योजनांचे किती तर हे झाले चार हजार रुपये. नमोचे दोन हजार आणि पी एम किसानचे दोन हजार अशा पद्धतीने या ठिकाणी दोन हप्त्यांचे चार हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार. त्यानंतर राज्य सरकारने शेतकऱ्यांना पीक विमा देण्याची घोषणा केली होती. आता तुम्हाला पण माहीतच असेल की राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तब्बल एकतीस हजार कोटींचं पॅकेज या ठिकाणी जाहीर केलं होतं आणि हे जे एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार होती. त्यानंतर रब्बी अनुदानाची रक्कम जमा केली जाणार होती आणि पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार होती. आता राज्य सरकारने जे एकतीस हजार कोटींचं पॅकेज मंजूर केलं होतं त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये आली आणि समोर आलेल्या आकडेवारीनुसार राज्यातील ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली असून उर्वरित आठ टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. तुमच्या देखील खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली असेल आणि जर नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर काळजी करू नका, कारण की अद्याप देखील या ठिकाणी पैशांचे वाटप सुरू असल्यामुळे तुमच्या देखील खात्यावरती आज किंवा उद्या पैसे जमा होतील. आता नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाचा प्रश्न या ठिकाणी मिटला आहे, परंतु पीक विमा कधी मिळणार लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. पीक विमा कधी मिळणार, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार आणि पी एम किसान योजनेचा बावीसवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणते पैसे जमा होणार तर पीक विम्याचे या ठिकाणी सतरा हजार रुपये जमा होणार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये म्हणजेच की या दोन हप्त्यांचे चार हजार रुपये. आता यांची जर बेरीज केली तर किती तर साधारणतः या ठिकाणी बावीस हजार रुपये आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. पीक विमा हेक्टरी सतरा हजार रुपये या ठिकाणी जमा होईल आणि नमो शेतकरी योजनेचे आणि पी एम किसान योजनेचे चार हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती जमा होतील. आणि जर कदाचित तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल. या ठिकाणी जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई जाहीर केली आहे. जर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी अशा पद्धतीने नुकसान भरपाईची रक्कम देखील जमा होईल. आणि जर तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदानाची रक्कम देखील जमा झाली नसेल तर रब्बी अनुदानाची रक्कम देखील तुमच्या खात्यावरती जमा होईल. रब्बी अनुदानाची रक्कम किती जमा होणार तर हेक्टरी दहा हजार रुपये तुमच्या खात्यावरती आता जमा होतील. अशा पद्धतीने साधारणतः या तीन ते चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. परंतु आता या सर्व योजनांच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून काही कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे आणि जे शेतकरी ही कामे करतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार. आता तुम्हाला कोणती कामे करावी लागणार तर बघा या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, जर तुम्हाला या सर्व योजनेचे पैसे हवे असतील तर सरकारने सांगितलेले दोन कामे करणे अनिवार्य आहे आणि जर ही कामे केली नाही तर तुमचे नाव यादीतून कमी केले जाईल आणि जर तुमचं नाव यादीमध्ये आलंच नाही तर तुमच्या खात्यावरती पैसे कसे जमा होतील. जर तुम्हाला पैशांचा लाभ मिळवायचा असेल म्हणजेच की जर तुम्हाला या सर्व योजनांचे पैसे मिळवायचे असतील म्हणजेच की नमो शेतकरी योजना असेल, पीक विमा असेल, पी एम किसान योजना असेल, या सर्व योजनांच्या लाभासाठी तुमचं नाव यादीमध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे आणि तुमचं नाव यादीमध्ये आलं तरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. मग यादीमध्ये नाव येण्याकरिता तुम्हाला सरकारनं सांगितलेली कामे करावी लागणार. आता कोणती कामे करायची तर बघा या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी करणे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी पूर्ण केले नाही त्यांनी ई के वाय सी त्वरित करून घ्या. ई के वाय सी शिवाय डी बी टीचे पैसे जमा होणार नाहीत, म्हणजेच की कोणत्याच योजनांचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार नाहीत. पहिलं महत्त्वाचं काम कोणतं आहे तर तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली तरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील, अन्यथा एक रुपया सुद्धा तुमच्या खात्यावरती जमा होणार नाही. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला आजची आज ई के वाय सी करावी लागणार आहे. जे जे शेतकरी ई के वाय सी करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. ई के वाय सी करण्यासाठी सी एस सी सेंटरवरती जाऊन फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. जर ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ म्हणजेच की आजची आजच ई के वाय सी करून घ्या. आता पहिलं महत्त्वाचं काम तुम्हाला माहीत झालं असेल ई के वाय सी करणे. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक आहे का याची खात्री करा, कारण की बँक खाते आधार सीडेड असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचा आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास अडचण निर्माण होऊ शकते. जर राज्य सरकारने तुमच्यासाठी म्हणजेच की निधी मंजूर केला असेल परंतु तुमच्या आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक आहे का नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर ते तात्काळ लिंक करून घ्या. तर अशा पद्धतीने ही दोन कामे करणे आवश्यक आहेत. जर ही दोन कामे पूर्ण असतील तर आता तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तसेच आता सरकारनं एक महत्त्वाची घोषणा केली आहे की भविष्यामध्ये आता नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेच्या मानधनामध्ये वाढ केली जाईल. आता शेतकऱ्यांना दरवर्षी म्हणजेच की पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांना बारा हजार रुपये देण्यामध्ये येत असून आता या रकमेमध्ये लवकरच वाढ करण्याचा विचार सुरू आहे. त्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपयापर्यंत रक्कम देखील मिळण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा केली जात आहे. तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये जमा होईल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर बघा, सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा झाली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन ते तीन दिवसांमध्ये जमा होईल. आता नुकसान भरपाईचा आणि रब्बी अनुदानाचा प्रश्न मिटला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना कशाची प्रतीक्षा होती तर पीक विम्याची प्रतीक्षा होती. पीक विमा कधी मिळणार अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. आता पीक विमा कधी मिळणार ते आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. तर बघा, कृषी विभागाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली होती. त्यानुसार आता पीक विमा याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. याच जानेवारी महिन्यामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. स्वतः कृषी विभागाच्या माध्यमातून ही माहिती देण्यामध्ये आली आहे. आता पीक विमा तुमच्या खात्यावरती किती जमा होणार तर सतरा हजार रुपये हेक्टरी तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता या ठिकाणी जमा होणार आहे. पीक विमा कधी मिळणार तर याच जानेवारी जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होईल. म्हणजेच की अजून साधारणतः पाच ते दहा दिवसांमध्ये पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. कारण की कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार याच जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. सतरा हजार रुपयांचा पीक विमा तुमच्या देखील खात्यावरती जमा होईल. आता पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार हे तर सर्वांना माहीत झाले असेल. त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आहे. तर बघा, आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्यासाठी कृषी विभागाने वित्त विभागाकडे एक हजार नऊशे तीस कोटींची मागणी केली आहे. आता हप्ता वितरित करण्यासाठी सरकारला देखील काही प्रशासकीय टप्पे पूर्ण करावे लागत असतात, काही प्रशासकीय प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होत असतो. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी म्हणजेच की तयारी करण्यामध्ये येत आहे आणि कृषी विभागाने वित्त विभागाकडे म्हणजेच की वित्त मंत्रालयामध्ये या ठिकाणी किती तर एक हजार नऊशे तीस कोटींची मागणी केली आहे. आता वित्त विभागा वित्त विभागाने या ठिकाणी एक हजार नऊशे तीस कोटींचा निधी मंजूर केला की लगेच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार. म्हणजेच की ही सर्व शासकीय प्रश-, प्रक्रिया लक्षात घेता अजून साधारणतः पाच ते दहा दिवस या ठिकाणी वेळ लागेल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः अजून पाच ते दहा दिवसांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा केला जाईल. येत्या पाच ते दहा दिवसांमध्ये तुमच्या देखील खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होतील. सरकारच्या माध्यमातून प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. एक हजार नऊशे तीस कोटींचा निधी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. प्रत्येकी दोन हजार रुपये अशी रक्कम जमा होईल. राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार हे देखील सर्वांना माहीत झाले असेल. त्यानंतर पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता देखील कधी जमा होणार तर बघा फेब्रुवारी महिन्याच्या पाच तारखेपर्यंत या ठिकाणी पीएम किसान योजनेचा देखील बावीसवा हप्ता जमा केला जाणार आहे अशी देखील माहिती समोर आलेली आहे. म्हणजेच की अशा पद्धतीने या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता जमा होईल. तर अशा पद्धतीचे शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. आणि सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा केली जात आहे. पैसे या ठिकाणी खात्यावरती जमा व्हावेत याकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. ई केवायसी केले नसेल तर ई केवायसी करा आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.